नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला मस्तपैकी अशी भरली मिरची भजी दाखवणार आहे. खूप टेस्टी लागते ही आपली. आता पावसाळा सुरू आहे, पुन्हा श्रावणसुद्धा सुरू झाला आहे, तर गरम गरम मिरची खायला खूपच छान लागते. जेवणासोबतसुद्धा खूप छान लागते ही मिरची. तर ही आपली जी मिरची आहे ती कशी बनवायची आणि त्याच्यामध्ये कोणता मसाला मी भरला आहे ते सुद्धा दाखवते. खूप टेस्टी लागते खायला, तुम्ही नुसतीसुद्धा खाऊ शकता. तर आता पाहूयात त्यासाठी. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या कमी तिखटाच्या म्हणजे मीडियम तिखट इतक्या आहेत, जास्त तिखटाच्यासुद्धा नाही किंवा कमी तिखटाच्या, मीडियम तिखट आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने त्याला चिरे पाडून घ्यायचे आहेत मधोमध, म्हणजे आपण जो मसाला वापरणार आहोत तो त्याच्यामध्ये आपल्याला थोडा थोडा भरता येईल. आणि मसाला भरून तर मिरची आपली बेसनमध्ये बुडवून खूपच टेस्टी लागते. तर इथे सगळ्या मिरच्यांना बघा मस्त अशा मी चिरे पाडून घेतलेले आहेत. तर इथे मी मसाला घेतला आहे, त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे, थोडीशी लसूणची पाकळी एक आणि थोडासा दाण्याचा कूट. माझ्याकडे जी मी तयार केलेली होती चटणी तीच घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर ते आपल्याला थोडं थोडं भरायचं आहे, जास्त नाही, एकदम थोडं थोडं. का तर आपल्या मिरचीला छान टेस्ट येते म्हणून आपल्याला ते थोडं थोडं घालून घ्यायचं आहे. आपल्याकडे कोणतीही चटणी असते, चटणी ही तर असतेच आपल्याकडे लसूण खोबऱ्याची वगैरे, तर ती भरून करायचं, खूप टेस्टी लागते आपली मिरची. अशा पद्धतीने मी सर्व मिरच्या ज्या आपल्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी आता इथे मी बेसन घेतलेलं आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे, चिमूटभर खायचा सोडा घालायचा आहे. हळद जी आहे ती थोडी घालायची सोडा घालते वेळी, नाहीतर लाल होतात. तर आता पाणी घालून छान असं बॅटर जे आपलं आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे. तर इथे अशा पद्धतीने आपल्याला मिरच्या आपल्या ज्या आहेत त्या बुडवून घ्यायच्या आहेत. तर तेलसुद्धा आपलं गरम झालं, आता मिरची आपले तळून घेऊयात. छान असा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्यांना तळून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. ह्या आपल्या मिरच्या गरम गरम खायला तर खूपच छान लागतात आणि एकदम टेस्टी लागतात. अशा पद्धतीने आपण जो मसाला भरला आहे त्या मसाला भरला तर इथे बघा आपण त्यांना आता पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा त्यांना चांगलं शेकवून घ्यायचं आहे. तर आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या आता पलटी करून घेत. तर तुम्ही या पद्धतीने मिरची जी आपली आहे ती करून बघा, खूप छान लागते. आपली जी दाण्याचं कूट आणि खोबऱ्याची चटणी आहे ती चटणी भरून खाऊन बघा, खूपच टेस्टी लागते. म्हणजे आपण वरणाबरोबर वगैरे नुसती मिरची खाल्ली ना, भाजीचीसुद्धा गरज लागत नाही. वरण भाताबरोबर मिरची असेल खूप झालं. तर इथे आपल्या मिरच्या ज्या आहेत त्या सगळ्या ह्याच पद्धतीने आपल्याला मीडियम गॅसवर चांगला रंग येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही असं कधी असं संध्याकाळच्या वेळी वगैरे आपल्याला खावीशी वाटली तरी नुसत्यासुद्धा आपण खाऊ शकतो, इतक्या छान लागतात. म्हणून कमी तिखट आणायच्या, जास्त तिखट मिरच्या आणायच्या नाही. तर इथे बघा छान अशा मिरच्या आपल्या बघा तळून झालेल्या आहेत, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तर आता काढून घेऊयात.
आणि अशाच पद्धतीने आपल्या ज्या बाकीच्या मिरच्यासुद्धा आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे दुसऱ्यासुद्धा मिरच्या मी घालून घेतलेल्या आहेत, त्यांनासुद्धा आपल्याला चांगला रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर ह्यासुद्धा आपल्या मिरच्या मस्तपैकी तळून झालेल्या आहेत. मी सर्व मिरच्या तळून घेतल्यात, इथे ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. बघा, छान अशा मिरच्या आपल्या गरम गरम तळून झालेल्या आहेत. गरम गरम खाऊन बघा, खूप छान लागतात आणि टेस्टीसुद्धा आहेत. जास्त वेळसुद्धा लागत नाही, अगदी झटपट होतात. त्याच्यासाठी आपल्याला काही वेगळे मसालेसुद्धा वापरायची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये मस्त अशी मिरची भजी आपली तयार आहे. तर तुम्हाला आजची आपली ही मिरची भजीची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.